गृहनिर्माण संस्थांचा स्वयं पुनर्विकास अभ्यास गटाच्या अहवालावरती चर्चा आपण नाईन्टी सेवनच्या माध्यमातून आणली आहे.
तुमची सूचना होती.
हो, मी प्रवीण दरेकर यांचं खास आभार मानतो की एका महत्त्वाच्या विषयावरती त्यांनी आज या सभागृहात चर्चा घडवून आणली आहे.
तुमची.
आपल्याला माहिती असेल की महाराष्ट्राचं गृहनिर्माण धोरण हे आत्ताच प्रकाशित झालेलं आहे आणि सध्या मी आता फक्त मुंबईपुरता बोलतो. सध्या मुंबईमध्ये साधारण पंचावन्न टक्के मुंबई ही रिडेव्हलपमेंटच्या अम्ब्रेलाखाली आहे, कारण एकोणीसशे साठ पासूनच्या ज्या बिल्डिंग्स आहेत ह्या आता हळूहळू सगळ्या मोडकळीला आलेल्या आहेत. जवळजवळ पंचेचाळीस टक्के झोपडपट्टी आज मुंबईमध्ये आहे. मी गृहनिर्माण धोरणावरच पी एच डी केली आहे. माझा विषय होता the management of housing policies, Mumbai विद्यापीठाची. मी कुठलीही बाहेरच्या विद्यापीठाची आणलेली नाही आहे आणि माझा थिसिस जो आहे तो वेबसाईटवरती अवेलेबल आहे, पूर्ण वाचून घ्या. काय अडचण असेल तर उद्या याच्यावर पुन्हा चर्चा करू. म्हणून डॉक्टर आणि ॲडव्होकेट या दोन्ही डिग्र्या माझ्याकडे आहेत, पण मी ज्या पक्षात काम करतो त्या पक्षाला ॲडव्होकेटची जास्त गरज आहे, डॉक्टरशी कमी आहे, आणि म्हणून मी डॉक्टर लावत नाही. डॉक्टर सगळे तिकडे आहेत. तुम्ही डॉक्टर आहात, आम्ही सर्जन आहोत.
मी माणसांची डॉक्टर आहे, माणसांची डॉक्टर आहे मी, माणसांची डॉक्टर आहे. हो, प्रॅक्टिस करायला
नाही नाही, डॉक्टर त्या बाजूला आहेत आणि आम्ही सर्जन या बाजूला आहोत.
माणसं. अहो तुम्ही
विषय असा आहे की त्यावेळेला ज्यावेळेला पी एच डी करत होतो त्यावेळेला मुंबईचा, म्हणजे मी आत्ता बोलतोय हे मुंबईसाठी एवढ्यासाठी बोलतोय कारण आता हा जो विषय प्र प्रवीण दरेकरांनी जो आणला आहे याचं सर्वात मोठं काम पहिलं मुंबईत होणार आहे, कारण ह्याला नोडल एजन्सी पण मुंबई बँकच आहे. आणि रिडेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये जी चारशे बासष्ट किलोमीटर परिघामधली मुंबई आहे याला आता वाढायला स्कोप नाही आहे. त्याच्यामुळे आहे त्याच बिल्डिंग पाडायच्या, परत त्याच्यातनं नवीन बनवायच्या, हा एकच मार्ग आता मुंबईकडे राहिलेला आहे. आणि हे करत असताना वेगवेगळ्या ज्या गृहनिर्माण धोरणांमध्ये तरतुदी आहेत या तरतुदींचा फायदा ज्यांनी घ्यायचा त्यांनी घेतला, त्याच्यात बऱ्याच जणांचं नुकसान पण झालं, काही लोकांचं उखळ पांढरं झालं, काही प्रचंड श्रीमंत झाले, आजही काही लोक या सगळ्या गोष्टींमध्ये देशोधडीला देखील लागले. आणि हे सगळं करत असताना प्रवीण दरेकरांसारखा एक कार्यकर्ता गेले कित्येक दिवस याच्यावरती मेहनत करतोय, काम करतोय, कारण मी त्यांच्या बऱ्याचशा शिबिरांना गेलेलो आहे लोकांना कन्व्हिन्स करण्यासाठी की स्वयं धोरणासाठी जायला पाहिजे, पुनर्विकासासाठी जायला पाहिजे, त्याचे फायदे काय आहेत, त्याचे तोटे काय आहेत, ह्या सगळ्या गोष्टींसाठी मी त्यांच्याबरोबर बऱ्याच ठिकाणी गेलो आहे. पण गेल्या काही दिवसांमध्ये म्हणजे मुख्यमंत्र्यांनी स्वतः प्रवीण दरेकर यांना सूचना केली, एक अभ्यासगट तयार केला आणि या अभ्यासगटाच्या शिफारशी आत्ता आलेल्या आहेत आणि या शिफारशींवरती सूचना येतील, मग त्याच्यावरती ॲक्शन टेकन रिपोर्ट येईल आणि हा अहवाल ॲक्शन टेकन रिपोर्ट सकट स्वीकारावा अशी माझी स्वतःची इच्छा आहे. कारण असे अहवाल खूप येतात, येतात आणि जातात, थोड्या दिवसासाठी लोकांच्या लक्षात राहतात आणि नंतर मग लोक विसरून जातात. प्रवीण दरेकरांनी शिवधनुष्य उचलतायत ते मला माहिती आहे, ते सोपं काम नाही आहे, हे फार कठीण काम आहे. हे शिवधनुष्य उचलताना सरकार पण त्यांच्या बरोबर आहे असं मी तरी समजतोय, परंतु शिवधनुष्याची जी दोरी आहे ही कोणाच्या हातात आहे ती बघावी लागेल. ती दोरी ते ओढायला देतील की नाही ते बघायला लागेल. मी मागच्या वेळेला पण सांगितलं की म्हाडाचे कायदे असतील, एस आर एचे कायदे असतील, सेल्स बिल्डिंगचे कायदे असतील, नॉन सेल्स बिल्डिंगचे कायदे असतील, म्हणजे तेहतीस नऊ, तेहतीस पाच, तेहतीस दहा, तेहतीस अकरा, आता तर तेहतीस एकोणीसपर्यंत आपण गेलेलो आहोत. आता ह्या सगळ्या गोष्टी स्वयं पुनर्विकासामध्ये कशा बसवायच्या आणि त्याचा मॅक्झिमम बेनिफिट जर स्वयंविकासाला आपण घेऊ शकलो नाही तर ह्या स्वयंविकास अर्धवट होईल असं मला वाटतंय. आपण जो मी कारण आपला अहवाल पूर्ण काल रात्री बसून वाचला, त्याच्यातल्या ज्या तरतुदी आपण केलेल्या आहेत किंवा त्याच्यावरती आपण जिथे लक्ष नोंदवलंय की इथे हे होणं गरजेचं आहे, इथे ह्या गोष्टींची सरकारकडनं मदत अपेक्षित आहे. मला मान्य आहे की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सरकार आपल्याला मदत करेल. आपण मुख्यमंत्र्यांचे अतिशय जवळचे आहात, मुख्यमंत्री आपल्याला पूर्ण ताकदीनिशी याला मदत करतील. परंतु हे करत असताना आपण जो विचार मांडलेला आहे, काय झालंय की सगळं सभागृह इकडे जे मी बघतोय, मग इकडचे असू दे तिकडचे असू दे, सगळे लागलेत कशाला? बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करायला. अरे च्या आयला मग भांडतोय कशाला? सगळेच बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करायला भांडतायत, तरी दोन विरोधी आणि सत्ताधारी. नाही नाही, बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण मला माहिती आहे, कारण ज्या वेळेला बाळासाहेबांनी पहिली एस आर डी स्कीम आणली, स्लम रिडेव्हलपमेंट अथॉरिटी, त्यावेळेला चाळीस लाख लोकांना घरं मिळावी ही त्यांची इच्छा होती. आणि त्यावेळेचे आर्किटेक्ट बबलादी एक होते, आपल्याला माहीत असेल. त्या बबलादींनी एक प्रेझेंटेशन दिलं होतं, ज्या प्रेझेंटेशनमध्ये मी एक विद्यार्थी म्हणून पण गेलो होतो बघायला. आणि त्यावेळेला बाळासाहेबांनी ही सूचना केली होती की मुंबईतला झोपडपट्टीतला माणूस जर घरात गेला, त्याला जर चांगलं घर मिळालं तर मुंबईतला मराठी माणूस तिथे टिकेल. मराठी माणूस टिकवायचा आहे म्हणजे कोण टिकवायचा आहे? आहे तो टिकवायचा आहे, राहायला पाहिजे, शासकीय कर्मचारी राहायला पाहिजे, महानगरपालिकेचा कर्मचारी राहायला पाहिजे. ज्यांनी मुंबईसाठी वर्षानुवर्ष सेवा केली ते सगळे मराठी लोक यायला राहिले पाहिजेत. आपला उद्देश बरोबर आहे की आता एकशे वीस फुटाच्या घरात राहतायत, एकशे चाळीस फुटाच्या घरात राहतायत, दोनशे दहा फुटाच्या घरात राहतायत. मुंबई, साऊथ मुंबई तर पूर्ण जवळपास तशीच राहते. आता ह्या लोकांची नंतर कुटुंब वाढत जातात, कुटुंब वाढत गेल्यानंतर मग त्यांना घरं विकावी लागतात, तेवढी जागा मिळत नाही. बिल्डर फक्त चाळीस पन्नास शंभर फूट दोनशे फूट जास्तीत जास्त पंचवीस टक्के जास्त देतो आणि रिडेव्हलपमेंट करतो. त्यांनी सांगितलं ते पण बरोबर आहे की रिडेव्हलपमेंट करतो तेव्हा इकडचे लोक शंभर राहतात, शंभर लोकांना इकडे घरं मिळतात, परंतु बाजूच्या टॉवरमध्ये दीड हजार लोक येतात. पुन्हा हे दीड हजार कोण येतात? हे कोण गरीब येत नाहीत, हे कोण मराठी येत नाहीत. आणि मग तो वाद सुरू होतो, मराठीना घेणार नाही, घ्यायचं नाही घ्यायचं, मांसाहार खायचा नाही खायचा. हे जे काय विषमता जी आहे ती विषमता कदाचित ह्याच्यातनं दूर होऊ शकते. ती कदाचित विषमता ह्याच्यातनं दूर होऊ शकते की स्वतःच डेव्हलप केलं, स्वतःचंच घर जर चारशे फुटाचं आहे किंवा एकशे वीस फुटाचं आहे, ते जर त्याला सहाशे फूट मिळालं तर त्याची दोन कुटुंब त्याच्यात राहू शकतात. जसं आता हेमंत पाटलांनी सांगितलं की कसे पंधरा पंधरा लोक एकेका घरात राहतात, जर सहाशे साडेसहाशे सातशे फुटाचं त्याला घर मिळालं तर तो आनंदाने तिकडे राहू शकतो. ह्या सगळ्या गोष्टींसाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की रिडेव्हलपमेंट प्रोसेससाठी लागणाऱ्या सगळ्या यंत्रणा, मग त्याच्यात तुमचं म्हाडा आलं, त्याच्यात तुमचं एस आर ए आलं, त्याच्यात तुमचं मुंबई महानगरपालिका आलं, म्हणजे ज्या ज्या प्लॅनिंग अथॉरिटी आता आहेत या सगळ्या प्लॅनिंग अथॉरिटी आल्या. आता आपण जे स्वप्न बघताय या स्वप्नामध्ये मला एक गोष्ट नक्की माहिती आहे की मुंबई बँक पैशाला कुठे कमी पडणार नाही, मुंबई बँक पैसे देईल, परंतु जो रेशो किंवा जी माझी माहिती आहे किंवा जे दररोज मी प्रॅक्टिकली अनुभवतो, कुठल्याही रिडेव्हलपमेंट प्रोजेक्टमध्ये आज पासष्ट पस्तीसचा रेशो चालू आहे. पासष्ट काय? पासष्ट त्याचा अधिकृत खर्च, आणि पस्तीस काय त्याचा अनधिकृत खर्च. अनधिकृत खर्चामध्ये काय काय येतं? आता उद्या झोपडपट्ट्यांमध्ये तुम्ही जर डेव्हलपमेंटला गेले तर कमिट्या म्हणणार आमचं काय, दररोजचे त्यांचे खर्च, दररोजच्या त्यांच्या सगळ्या जे काही व्यवहार असतात ते. आणि ज्या वेळेला तुम्ही हे सगळं करून पुढे येणार त्यावेळेला प्रत्येक टेबलचा हिशोब हा तुम्हाला द्यावाच लागतो, तरच तुमची फाईल पुढे सरकते. का सेल्फ डेव्हलपमेंट अडकते आत्तापर्यंत? सेल्फ डेव्हलपमेंट अडकते कारण तुम्ही हे पस्तीस टक्के देणार कुठून? आणि माझा हाच मुद्दा आहे की कितीही तुम्ही चांगलं स्वप्न बघितलं, कितीही तुम्ही जर आज ठरवलं, आटापिटा करताय, तुमच्या या प्रयत्नाचा मी साक्षीदार आहे, पण हे पस्तीस टक्के तुम्ही आणणार कुठून? हे पस्तीस टक्के तुम्ही देणार कुठून? या सगळ्या यंत्रणा तुमच्या सरकारच्या तुमच्या हातात आहेत, परंतु त्या यंत्रणा तुमचं ऐकणार आहेत का? त्या यंत्रणांवरती तुम्ही चाप लावणार आहात का? तुमची योजना अतिशय चांगली आहे, वन विंडो खिडकी, वन वन विंडो सिस्टीम आहे. आता तुम्ही ह्याच्यामध्ये जाताना म्हणजे माझा एक या क्षेत्रातला थोडाफार काय जो काय अभ्यास आहे याच्यामध्ये तुम्हाला लीगल कॉम्प्लिकेशन्स खूप येणार आहेत. त्याचं कारण असं आहे की मी एक सहज काल वाचता वाचता वाचलं की सहा मीटरच्या रोडला तुम्ही परमिशन देणार आहे, सहा मीटरच्या रोडला तुम्ही परमिशन देणार आहे, पण तुम्हालाच कायदा माहिती आहे की सहा मीटरच्या रोडला तुम्हाला परमिशन देताच येत नाही. मग तुम्ही हे डिस्क्रिमिनेशन कसं करणार की प्रायव्हेट बिल्डिंग बिल्डर बनवतोय त्याला नऊ मीटरची कंडिशन आहे आणि तुम्हाला सहा मीटरची कंडिशन आहे. तेच सांगतो, म्हणजे तुम्हाला काही कायदे बदलावे लागणार आहेत. हे कायदे बदलताना हे कायदे कुठे कायद्याच्या कचाट्यात सापडणार नाही याची देखील तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. कारण हे आता याच्यामध्ये तुमचे शत्रू ना या बाजूचे कोण नाही आहेत, शत्रू सगळे त्या बाजूलाच आहेत,
म्हणजे
म्हणजे डेव्हलपर. आता इथे कोण डेव्हलपर आहे?
नाही, त्या बाजूला दिसलं म्हणून म्हटलं नाही.
नाही नाही मी सांगतो, मी मी काय सांगितलं की तुम्हाला येणाऱ्या अडचणींमध्ये तुम्हाला मदत करणं एक मित्र म्हणून माझं कर्तव्य आहे. तर काय नाही, यांचा आता काही विषयच नाही. हां, त्यांचं ते ज्या अर्थी तुमच्या ज्या अर्थी तुमच्या पाठीशी एवढ्या मजबूतीने उभे आहे,
हे सन्मानाने एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर काय? हे पहा सन्माननीय परब साहेब, आता दहा मिनटं झाली आहेत.
एक पाच मिनिटं सू सूचना फक्त करतो.
प्लीज प्लीज, ठीक ठीक.
काय एवढा त्यांनी पाठवला अहवाल काल रात्रभर बसून वाचला तर काही सूचना तर करणं गरजेचंच आहे.
विषय महत्त्वाचा आहे, प्रश्नच नाही.
तर ह्या ज्या काही गोष्टी ज्या आहेत त्यांच्या आहेत, आज हे जे काय पर स्क्वेअर फीटचे रेट आहेत, पर स्क्वेअर फीटचे रेट त्यांना मोडून काढावेच लागतील, कारण पर स्क्वेअर फीटचे रेट जर तुम्ही काढले नाहीत मोडून तर त्यांचं स्वप्न पूर्ण होणार नाही आहे. त्याच्यामुळे तुम्हाला पर टेबलवरती काय चाललंय, जे जे अधिकारी पाच पाच सात सात वर्ष एकाच ठिकाणी बसलेले आहेत, दहा दहा वर्ष ज्यांची मक्तेदारी आहे, या सगळ्या गोष्टींचा रिव्ह्यू करावा लागेल. हे केवळ त्यांचा अहवाल आला म्हणून होणार नाही आहे, याला तुम्हाला आमूलाग्र बदल करावा लागणार आहे जर त्यांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. आम्ही त्यांच्याबरोबर का आहोत? कारण बाळासाहेबांचं स्वप्न आहे की मराठी माणूस मुंबईत टिकला पाहिजे. आणि मग ह्या निमित्ताने माझी मागणी पण आहे की जे मी काय गेले कित्येक दिवस भांडतोय या सभागृहामध्ये की मराठी माणसाला घर मिळण्यासाठी त्याला किमान चाळीस ते पन्नास टक्के रिझर्वेशन त्या बिल्डिंगमध्ये मिळालं पाहिजे. ते देखील आता तुमचा सोनर स्वयं पुनर्विकास असेल तर जी सेलची बिल्डिंग होणार आहे तुम्हाला तर काय प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये. पाचशे ते सातशे फुटाची घरं बांधा, त्या पाचशे ते सातशे फुटामध्ये मराठी माणसाला घर मिळेल असा कायदा जर तुमच्यासाठी काही कायदे बदलणार असतील तर मला असं वाटतं पहिला कायद्याची बदलण्याची सुरुवात ही तुमच्यापासून झाली पाहिजे. बाळासाहेबांचं स्वप्न आहे सगळ्यांना साकार करायचं आहे, तुम्हाला आम्हाला दोघांनाही साकार साकार करायचं आहे. मग बाळासाहेबांचं जो स्वप्न असेल की मराठी माणसांनी मुंबईत राहिलं पाहिजे, तर उद्या मी जे विधेयक आणतोय, अशासकीय विधेयक माझं उद्या लागलेलं आहे, माझ्या या उद्याच्या अशासकीय विधेयकाला या सभागृहाने एकमुखी पाठिंबा दिला तर मी असं समजीन, कारण त्या बिलात राजकीय काही नाही आहे. मी बिल मांडलंय काय की मराठी माणसाला घरामध्ये पन्नास टक्के रिझर्वेशन मिळालं पाहिजे. नार्वेकर साहेबांनी त्या दिवशी जो प्रश्न उपस्थित केला होता त्याच्या आधारावरतीच माझं बिल आहे. आणि म्हणून उद्या ह्या विषयाला जोडूनच आपल्याला निर्णय घ्यावा लागेल. आणि उद्या मुख्यमंत्र्यांनी जर येऊन सांगितलं की अशासकीय विधेयकाचं मी शासकीय विधेयकात डिसेंबरच्या अधिवेशनात शासकीय विधेयक घेऊन येतो, तर मला असं वाटतं की मला आत्तापर्यंत ज्या कामासाठी इथे पाठवलंय ते काम केल्याचं समाधान मिळेल. मी प्रवीण दरेकर यांना फक्त एवढीच विनंती करतो की या बाबतीत आम्ही तुमच्या बरोबर आहोत, जी मदत लागेल आम्ही तुमच्या बरोबर आहोत, जिथे यायचंय, जिथे लोकांना समजवायचंय तिकडे आम्ही तुमच्या बरोबर आहोत. तुम्हाला काय करायचंय, जिथे कायद्यात बदल अपेक्षित आहे, जिथे असं तुम्हाला वाटतं की कायदा इथे आपल्याला अडवणार आहे, आणि जी एक मोठी बिल्डर लॉबी जी तुम्हाला ह्याच्यात प्रचंड मोठा विरोध करणार आहे, कारण आज साठ टक्के पासष्ट टक्के मुंबई रिडेव्हलपमेंट खाली आहे, त्यांच्या खिशातले पैसे तुम्ही काढायला बघताय, त्याला इतक्या सहजासहजी तर ते तुम्हाला सोडणार नाहीत. आणि म्हणून तुमची आणि मुख्यमंत्र्यांचीच कसोटी आता या सगळ्यावरती मात करून तुम्हाला हे बिल पुढे घेऊन, म्हणजे हा हा कायदा तुम्हाला स्वयं पुनर्विकासाचा विषय पुढे घेऊन जायचा आहे. आणि म्हणून माझ्या दोन तीन सूचना आहेत की हे जे झारीतले शुक्राचार्य ज्या फाईल अडवण्यासाठी बसलेले आहेत तिथे तुम्हाला ताबडतोब काम करावं लागेल. जे अधिकारी या स्वयं पुनर्विकासाला विरोध करणारे आहेत त्यांना उचलून त्यांच्या त्यांच्या ओरिजिनल डिपार्टमेंटला फेकलं पाहिजे, कारण हे सगळे ना हे सगळे प्रतिनियुक्तीवर आलेले लोक आहेत, तिकडे बसलेले लोक आहेत. तुम्ही पूर्ण यादी काढा, नसेल तर उद्या मी देतो. हा प्रतिनियुक्तीवरती जेवढे आले तेवढ्या सगळ्यांना परत पाठवून द्या. त्याच्यामुळे तुमचे जे काही टप्पे पुढे पुढे जायचे ते तुम्ही पुढे जाऊ शकता. आणि दुसरी गोष्ट, हे कर हे करताना कायदेशीर अडचणींचा मोठा एक अडथळा तुमच्यासमोर येणार आहे. आम्ही तुम्हाला शंभर टक्के याच्या बाबतीत मदत करू. माझी जी काय या क्षेत्रातली पी एच डी आहे ती जर तुमच्या कामासाठी आली, एका मित्रासाठी जर त्याला काय मला मदत करता आली तर मला फार त्यातल्या त्यात समाधान लाभेल. परंतु बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुमच्या शिफारसी ह्या उपयुक्त शिफारसी आहेत, त्याची सरकारने ॲक्शन टेकन रिपोर्ट सकट, कायद्यातल्या बदलांसकट आणि झारीतल्या शुक्राचार्यांना मारून अंमलबजावणी करावी अशी या चर्चेच्या निमित्ताने मी माझं मत व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद.
सन्मान्य प्रसाद लाड.
सभापती महोदय, खरं तर एखाद्या निवड केलेल्या समितीने अहवाल दिल्यानंतर त्या अहवालावर सभागृहामध्ये चर्चा होण्याची मला वाटतं की पहिलीच वेळ असेल. आणि सन्माननीय काल अनिल परब साहेबांनी ही मागणी केली आणि आपण ती मान्य केली, आपण चेअरवर होतात, त्याबद्दल प्रथमतः आपलं मी मनापासून आभार मानतो. कैलासवासी shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना ज्या वेळेला पंच्याण्णवमध्ये सरकार आलं, सन्माननीय गोपीनाथजी मुंडे उपमुख्यमंत्री होते, मनोहर जोशी मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेला बाळासाहेबांनी तीन चार ज्या महत्त्वाच्या गोष्टीची घोषणा केली होती, ज्यामध्ये मुंबई पुण्याचा रोड होता आणि चाळीस लाख झोपडपट्टीवासियांना घर देण्याचं स्वप्न होतं.